नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे छोट्या लहान मुलीचा ब्लाऊज, प्रिन्स कट आहे. तर खूप अकरा ते बारा वर्षाच्या मुलीचा ब्लाऊज मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कसा शिव कटिंग करायचा तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सव्वीस छातीचा आहे, तर त्याचा चौथा भाग साडेसहा येईल. तर साडेसहामध्ये आपण दीड इंच प्लस केलं तर साडेसात हे आठ येईल. त्याच्यासाठी मी पूर्ण घडी आठ इंच घेतली आहे आणि मग नंतर उंची घेतली आहे. उंची आहे बारा इंच, त्यामध्ये एक इंच प्लस करून मी तेरा इंच वरती टिक करून मी कट करून घेतले आहे, म्हणजे आपल्याला इथे मापे टाकायला सोपं जाईल म्हणून आणि ठळक तुम्हाला दिसेल पण. तर शोल्डर घेतला आहे मी फक्त साडेचार इंच आणि मोंढा घेतला आहे पावणे पाचचा. आणि बघा मोंढा मी आखून घेतला आहे आणि अर्धा इंचावरती पुढचा मापाचं म्हणजे पुढच्या मा मोंढ्याला आकार देण्यासाठी अर्धा इंचावरती आणि पाठीमागच्या एक एक इंचावरती. आणि गळा रुंदी घेतली आहे फक्त पावणे दोन इंच, पावणे दोन इंचावरती टिक केली आणि पाठीमागलचा गळा आहे आठ इंच घेतला आहे पाठीमागलचा. हे फक्त मी मापे सगळे अंगावरती घेतले आहेत तिच्या, कारण पहिल्यांदा शिवायचा होता तिला हा छोट्या मुलीला ब्लाऊज, त्याच्यामुळे मापाचा नव्हता म्हणून अंगावरती घेतला आहे आणि आता कट करून घेत आहे. तर हे पाठीमागलचा सुरुवातीला आपण पार्ट कट करून घेतला आहे. आता आपण प्रिन्स कटचा पुढचा पार्ट पार्ट कट करून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तुमच्या मुलीला, भाचीला, तुमच्या पुतणीला, कुणालाही तुम्ही हे छोटासा मापाचा हा ब्लाऊज शिवू शकता. तर खाली ते अर्धा इंचाने जास्त सोडून मी वरती पाठीमागचा भाग ठेवून घेतला आहे कपडा फोल्ड करून, आणि आपण जशाच तसं थोडंसं आखून घेऊयात. आता हे काही कार्यक्रमाला किंवा शाळेमध्ये खूप फंक्शन असतात, साडी नेसण्यासाठी सांगतात ते, त्याच्यासाठी आपल्याला हा ब्लाऊज एकदा शिवून ठेवला ना खूप उपयोगाला येईल एकदाचा, तर त्याच्यासाठी हा शिवून ठेवायचा. तर बघा मी गळचा पुढचा गळा घेतला आहे साडेचार इंच आणि पाठी पाठीमागाचा तर मी घेतलाच आहे ह्याचा. तर आता बघा इथं मी घेतला आहे तीन इंच खाली प्रिन्स कट कट करण्यासाठी तीन इंचावरती टिक केली आहे आणि एक इंचा टक्ससाठी घेतला आहे आणि उभा टक्स मी चार इंचाचा म्हणजे साडेतीनचा घेतलेला आहे. आणि बघा इकडे मोंढ्याच्या इकडे एक इंचावरती टिक करून अशी प्रिन्स कटला आकार देऊन घेतला आहे आणि इकडे एक्स्ट्राचा कपडा सोडून दिलेला आहे मी, म्हणजे टक्ससाठी आपल्याला एक इंच जाईल म्हणून एक इंच आणि इथे मोंढ्यासाठी अर्धा इंच जाईल म्हणून शिवण्यासाठी तिथं अर्धा इंच आणि कपडा जास्त ठेवूनच मी पुढे आखून घेतला आहे. तर बघा मैत्रिणींनो, कधीही आपल्याला शाळेमध्ये काही कोणतं कोणतेही पार्ट म्हणजे साडी नेसण्याचं खूप असतो, अहिल्याबाई होळकर हे बनवून या, काय जिजाऊ बनवून या, हे असे काही काही कार्यक्रम असतात. त्यासाठी आपल्याला मुलीला आपल्या शिवून ठेवण्यासाठी हा एकदा हा ब्लाऊज असा शिवून ठेवला की कायमचा आपल्याला होतं. बार बार कोणत्याही कार्यक्रमाला, फंक्शनला शाळेतल्या आपल्याला जमतं घालून मुलींना शा साडी नेसून पाठवायला. तर नक्की आपण हे घरच्या घरी शिवून ठेवू शकतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर मी बाही घेत आहे, बाही जरा डिझाईनची आहे, फुग्गा बाही आहे, चंद्रमुखी बाही ती करणार आहे. त्याच्यासाठी मी हे बघा वरचा कपडा फक्त सहा इंचाचा घेतला आहे आणि आता आपल्याला त्याच्या पुढे आणखीन तीन इंचाची पट्टी लावायची आहे. तर आता आपण सगळे पार्ट अस्तरचे मेन फॅब्रिकवरती ठेवून सगळे कटिंग करून घेऊयात. नक्की मैत्रिणींनो तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही तुमच्या मुलीला, पुतणीला, भाचीला कोणालाही तुम्ही शिवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. छोटासा आहे, एकदम कमी वेळेमध्ये तुम्हाला नक्की कट करून शिवायला जमेल. तर याची स्टिचिंग मी उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, तो पण नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण कटिंग बघितली आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये स्टिचिंग ची चा पण नक्की व्हिडिओ येईल. तर बघा तीन इंचाचं पट आपल्याला समोर एक पट्टी लावायची आहे शिवून, त्यासाठी मी पण हे पण कट करून घेतलं आहे.